वळूयात पुढच्या बातमीकडे. आता आपण जातोय नाशिकमध्ये. नाशिकच्या वणी नांदुरी गडावरील सप्तशृंगी मंदिरात नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. लाखो भाविक रोज दर्शनासाठी इथे येत असतात. आज मंदिर संस्थानकडून देवीच्या अलंकार पूजेला सुरुवात झाली आहे. सोन्याचा मुकुट, कर्णफुले, नथ, मंगळसूत्र, कमरपट्टा तसेच पायातील तोडे अशा दागिन्यांचा यामध्ये समावेश आहे. सकाळपासूनच सप्तशृंगी गडावर भक्तिमय वातावरण देखील बघायला मिळत आहे. आणि या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी, आपण तो पाहूयात.
मी आता वणीच्या सप्तशृंगी गडावर आहे आणि आपण जर बघितलं तर सध्या देवीच्या दागिन्यांची अलंकाराची मिरवणुकी काढली जाते. आपण जर बघितलं तर सोन्याचा मुकुट, नथ, दागिने आणि इतर दागिने खर्च यांचा सर्वांचा यामध्ये समावेश आहे. वाजत गाजत संस्थांच्या कार्यालयापासून या अलंकाराच्या मिरवणुकीला सुरुवात झाली होती. तिथे संस्थांच्या अध्यक्षांच्या हस्ते सपत्नीक पूजा ही करण्यात आली आणि आता आपण जर बघितलं तर संस्थांच्या कार्यालयापासून ते मंदिरापर्यंत वाजत गाजत या मिरवणुकीला सुरुवाती झालेली आहे. ठिकठिकाणी रांगोळी काढत तर स्वागत हे केलं जात आहे. यासोबतच जे भाविक आहेत ते देखील या अलंकाराचं दर्शन हे घेत आहेत. ढोल ताशांचा गजर हा सुरू आहे. यासोबतच आपण जर बघितलं तर मागे दूरपर्यंत करता ही मिरवणूक जी आहे ती जाऊन पोचलेली आहे. या पूर्ण नवरात्रोत्सवाच्या काळामध्ये लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात आणि मनोभावे देवीचं दर्शन हे घेत असतात. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Wani, Saptashrungi.